आपण सर्वजण एक दिवसीय पत्रकार अधिवेशनासाठी उपस्थित आहात. आतापर्यंत जेवढी भाषणं झाली ती सगळी तुम्ही ऐकली? नक्की ऐकलीत का? परीक्षा घेऊ? हं? मी जेवढं बोलतोय तेवढं माझ्या मागून तेवढ्याच जोरात बोलायचं. ओके, बोला छत्रपती शिवाजी महाराज की. मी जेवढं बोलतो तेवढंच माझ्या मागून बोला. मी जय बोललो होतो. मी खास करून योगेश हजारे आणि आमचे मित्र रवींद्र लकडे यांचं अभिनंदन करतोय, त्यांना शुभेच्छा देतोय की ठाणे जिल्ह्यातील ग्रामीण पत्रकारांना एकत्र आणून त्यांचं अधिवेशन घेण्याची संकल्पना त्यांनी मांडली. म्हणजे पूर्ण महाराष्ट्रभर असं कुठेही होताना दिसत नाही. पत्रकार एकत्र यावे, पत्रकारांचं प्रबोधन व्हावं, नव्याने पत्रकारितेच्या क्षेत्रामध्ये येणाऱ्या पत्रकारांना मार्गदर्शन केलं जावं, असं कुठे घडताना दिसत नाही. पत्रकार कधी एकत्र येतात? तर पत्रकार जेव्हा एखाद्या पत्रकारावर हल्ला होतो, आमच्यातला कुठला तरी पत्रकार मार खातो किंवा आमच्या कोणावर तरी अन्याय होतो, तेव्हा आम्ही त्या अन्यायाविरुद्ध लढण्यासाठी आम्ही एकत्र येतोय. मात्र अशा प्रकारचे कार्यक्रम कुठेही महाराष्ट्रात होताना दिसत नाही. आणि म्हणून रवींद्र लकडे आणि आमचे योगेश हजारे यांच्यासाठी सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या. म्हणजे पत्रकारांनी राजकीय नेत्यांच्या सगळ्या सभा गाजवायच्या, त्यांच्या सगळ्या कार्यक्रमाला उपस्थित राहायचं, अगदीच बारशापासून तर मैतापर्यंत आणि राजकारणातील छोट्या सभांपासून तर मोठ्या सभांपर्यंत वार्तांकन करायचं, त्याच्यासाठी वाटेल तेवढा वेळ द्यायचा. मात्र जेव्हा पत्रकारांचे कार्यक्रम असतात तेव्हा कुठलाही राजकीय नेता, राजकीय कार्यकर्ता हा फेकून बघत नाही. ही खरी शोकांतिका आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये आज रविवार सारखा दिवस आहे, यावेळेस कपिल पाटील साहेब असतील की प्रकाश पाटील साहेब असतील, हे एवढा वेळ इथे देतात, हे खरं तर पत्रकारांसाठी अभिमानास्पद आहे. प्रकाश पाटील साहेबांसाठी सगळ्यांनी टाळ्या याच्यासाठी वाजवायचे आहे की माझं केव्हापासून त्यांनी कौतुक केलं, हजारे साहेबांनी कौतुक केलं, अगदीच निवेदकांनी कौतुक केलं. मित्रांनो, मी जो कुणी उभा आहे, पत्रकारितेमध्ये 35 वर्ष सलग राहणं हा जोक नाही. एवढ्या वर्ष राहणं आणि ते टिकून राहणं हे ज्यांच्यामुळे घडलं ते प्रकाश पाटील साहेब इथे उपस्थित आहेत.
म्हणजे माझ्या पूर्ण पत्रकारितेचं जे क्रेडिट आहे ते म्हणजे आनंद दिघे साहेब, प्रकाश पाटील साहेब आणि उदय बंधू अशी काही तीन चार नाव माझ्या आयुष्यात आली की त्या लोकांनी मला जसं आहे तसं स्वीकारलं. हे शरद पाटीलशी मैत्री करणं, शरद पाटील सारखा पत्रकार जवळ सांभाळणं, त्या पत्रकारावर प्रेम करणं हे खरं तर कुणालाही शक्य नाही. म्हणजे आमच्यासारख्या पत्रकारांपासून राजकीय नेते चार हात लांब राहतात. मला कधी आपलं काही निघेल आणि हा कधी काही छापेल काहीही सांगता येत नाही. अशा परिस्थितीमध्ये जी माणसं प्रामाणिक असतात, जी माणसं निष्पाप असतात, तीच माणसं हे शिवधनुष्य पेलू शकतात. म्हणजे मी गेली 35 वर्ष प्रकाश पाटील साहेबांच्या विरोधात काय मिळतंय का, त्यांनी कुठे काही गौरबंगाल केलंय का, त्यांनी कुठे काही गडबड घोटाळा केलाय का? तर प्रत्येक पत्रकाराची इच्छा असते की आपल्याला कुठल्या तरी सामर्थ्यवान नेत्याचं काहीतरी भानगड आपल्याला काढल्याशिवाय आपल्याला काही झोप येत नाही. तर तीच खरी पत्रकारिता असते. 35 वर्षामध्ये प्रकाश पाटील साहेबांच्या बाबतीमध्ये मला काहीही शोधता आलं नाही. पाटील साहेब, हा खरा तर माझा पराभव आहे आणि या आमच्या पत्रकारांच्या अधिवेशनामध्ये ते जाहीरपणे कबूल करतो. मी नेहमी उल्लेख त्यांचा करतो की नॉन करप्टेड लोकप्रतिनिधी कसा असावा, तो राजकारणी कसा असावा, याचं उत्तम उदाहरण हे प्रकाश पाटील साहेब. म्हणजे बऱ्याच वेळा आमच्या दोस्तीमध्ये किंवा आमच्या मैत्रीमध्ये अनेक जण प्रश्न विचारतात की शरद पाटील यांच्याबरोबर आहे याचा अर्थ प्रकाश पाटील हे शरद पाटील यांना फार काही देत असतील किंवा फार काही शरद पाटील यांना मिळत असेल आणि म्हणून शरद पाटील त्यांची पत्रकारिता पूर्णतः प्रकाश पाटील यांच्या चरणी वाहून मोकळे झाले आहेत. वास्तव तुम्हाला मी सांगतो, एवढं मोठं इलेक्शन झालं, या निवडणुकीमध्ये त्यांचे शांताराम मोरे साहेब उपस्थित होते. म्हणजे आता खरं तर तीन वेळा तीन इलेक्शन मध्ये ते होते. कपिल पाटील साहेब इथून गेले, पण कपिल पाटील साहेबांना जर तुम्ही कधी विचारलं की कोणत्या इलेक्शनला शरद पाटीलनी तुमच्याकडनं जाहिरात मागितली, कोणत्या इलेक्शनला शरद पाटीलनी पाकिट घेतलंय, की कोणत्या इलेक्शनला त्यांनी पैसे मागितले, तर ते ठामपणे सांगतील की शरद पाटील यांनी कधीही माझ्याकडे अशी मागणी केली नाही आणि मी दिलेली नाही. आता कपिल पाटील साहेब गेले, प्रकाश पाटील साहेबांनी जाहीरपणे सांगावं की मी 3 इलेक्शन तुम्ही लढलेली आहे, काय काय केलं काय काय नाही केलं ते सगळ्यांना माहिती आहे, पण शरद पाटीलनी एकही रुपया कधीही प्रकाश पाटील साहेबांकडून मागितलेला नाही आणि प्रकाश पाटील साहेबांनी कधीही कोणत्या इलेक्शनला मला दिलेला नाही. त्याच्यामुळे जे काही सांगितलं जातं, ज्या काही चर्चा केली जातात, त्या सगळ्याच्या सगळ्या चर्चा ह्या चुकीच्या माहितीवर आधारित असतात. खरं तर प्रकाश पाटील साहेबांसारखी माणसं पत्रकारांनी जोपासली पाहिजेत, सांभाळली पाहिजेत. ही माणसं जी आहेत ही खरं तर समाजाची संपत्ती आहे आणि समाजाची संपत्ती ज्यावेळेस जपण्याची वेळ येते तेव्हा आमच्या समोर एकमेव नाव असतं, ते म्हणजे प्रकाश पाटील साहेब. की ही लोक सांभाळली पाहिजेत, जपली पाहिजेत, जोपासली पाहिजेत, तरच समाजाला त्याचा फायदा होऊ शकतो. नाहीतर तुम्ही आम्ही काहीही करू शकत नाही. आणि जे काही करतात त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहणं गरजेचं आहे. मित्रांनो, 1990ला पत्रकारिता सुरुवात केली होती. इथे पत्रकार किती उपस्थित आहेत? प्रामाणिकपणे हात वर करा. जेवढे पत्रकार तेवढ्यांनी हात वर करा. बरोबर, एक आम्ही 10-15 पत्रकार आहोत. उरलेले जे पत्रकार नाही आहेत ना त्यांच्यासाठी सांगतो की तुम्हाला ही एक मोलाची संधी इथे जाधव साहेबांनी आणि आमच्या पत्रकार संघाने तुमच्या समोर आणून ठेवलेली आहे. पत्रकारितेसारखं क्षेत्र नाव, पैसा, प्रसिद्धी मिळवण्यासाठी योग्य आहे, त्याच्यासारखं दुसरं कुठलंही क्षेत्र या महाराष्ट्रामध्ये तुम्हाला दिसणार नाही. म्हणजे पत्रकारितेमध्ये जेवढं नाव मिळवता येतं, जेवढं समाजाला आपल्याला देता येतं, तेवढं कोणत्याही क्षेत्रात देता येत नाही. आणि तरी सुद्धा पत्रकारितेसारख्या क्षेत्रामध्ये कोणी येत नाही. त्याच्या मागची अनेक कारणं आहेत. कारण आम्हाला अजून पत्रकारिता कळलेलीच नाही. मी ज्यावेळेस सांगतो, मी कुठल्याही राजकारण्यांकडनं एकही रुपया घेतलेला नाही. मी कोट्यावधी रुपयांचे भ्रष्टाचार बाहेर काढलेले आहेत. आणि कधीच जे पाटील साहेब, मी अभिमानाने सांगतो की 1990 पासून आतापर्यंत जेवढं काही पत्रकारिता मी केले त्या पत्रकारितेमध्ये मी जेवढी निवेदनं लिहिलेत, जेवढे आरोप केले, जेवढ्या बातम्या लिहिल्या, त्याच्यापैकी कुठल्याही बातमीचा खुलासा मी आजपर्यंत छापलेला नाही. ती छापायची माझ्याकडे वेळ आलेली नाही. माझे अतिशय जुने पत्रकार मित्र, MASHALचे सहकारी अनिल शेट्टी इथे बसलेले आहेत. योगेश हजारेंनीही MASHALमध्ये काम केलेलं आहे. शहापूरमध्ये अर्धे अधिक पत्रकार हे MASHALचेच होते. एकदाही मी खुलासा छापलेला नाही. बातमी छापतानाच या बातमीशी मी सहमत आहे आणि ती जबाबदारी माझ्यावर आहे हे सांगणारा जगातला एकमेव संपादक मी होतो. म्हणजे खरं तर तो मूर्खपणा होता की वृत्तपत्रात प्रसिद्ध झालेल्या बातमीशी संपादक सहमत असतातच हे लिहिणारा एकमेव पत्रकार तेव्हापासून आजपर्यंत मी एकटाच आहे, कारण दुसरा कोणीही लिहित नाही. कारण एखादी बातमी जर चुकली, आबरू नुकसानचा जर आवाज झाला तर आपल्याला जेलमध्ये जावं लागतं, मोठी रक्कम आपल्याला पेड करावी लागते. MASHALवर आतापर्यंत 67 आबरू नुकसानचे दावे झालेले आहेत, कोट्यावधी रुपयांचे दावे झालेले आहेत. म्हणजे एका महाभागाने माझ्यावर 100 कोटीचा दावा केला होता. 67 पैकी 67 दावे मी पुराव्यानिशी कोर्टामध्ये जिंकलेलो आहे.
एकदाही हरलेलो नाही. पत्रकारितेमध्ये तुम्हाला जर ठामपणे टिचून राहायचं असेल तर अभ्यासपूर्ण पत्रकारिता केली पाहिजे. तुम्हाला जर अभ्यासपूर्ण पत्रकारिता करता आली तर तुम्ही तुमचा तालुका, तुमचा जिल्हा तुमच्या बोटाच्या तालावर नाचवू शकता, एवढी शक्ती या पत्रकारितेमध्ये आहे. म्हणजे मी इथे उदाहरण देईन अनिल शेटे साहेबांचं. शहापूर तालुक्यामध्ये कान्ही मोंडुळा प्रकरण घडलं होतं, किती लोकांना आठवत आहे? एका आदिवासी महिलेची विक्री करण्यात आली होती आणि महिलेला विकलं जात आहे हे जेव्हा आम्हाला कळलं, ती बातमी कुठेही आली नव्हती. अनिल शेटे साहेबांना सांगितलं, ते मशालसाठी पत्रकारिता काम करत होते. शेटे साहेब आणि आम्ही त्यांची मोडकी स्कूटर घेऊन किन्हवलीपर्यंत पोहोचलो आणि पुढे जायला रस्ता नाहीये. म्हणजे टाकी पठारच्या साईडला जे गाव होतं ते जायला रस्ता नाहीये. तिथे धानके नावाच्या आरोग्य अधिकारी होत्या, त्यांच्याकडनं आम्ही ॲम्ब्युलन्स घेतली आणि त्या ॲम्ब्युलन्समधून त्या गावामध्ये गेलो आणि पहिली बातमी हिट आम्ही केली होती की शहापूर तालुक्यामध्ये आदिवासी महिलांची विक्री केली जाते आणि कशा प्रकारे विक्री केली जाते हे आम्ही तिथे 3 दिवस राहून, एक आदिवासी पाडा येतो, त्या आदिवासी पाड्यामध्ये पाणी प्यायची सोय नाहीये, जेवणाची तर विषयच नाहीये, पण 3 दिवस राहून तिथे ते विषय खोदून काढला. मोठमोठ्या वृत्तपत्रांमध्ये आर्टिकल्स आले आणि सगळ्यात मोठा पंगा त्यावेळेस माझ्याशी झाला होता तो म्हणजे स्वर्गीय महादू बरोरा साहेब. कारण बरोरा साहेबांना जाब विचारला गेला की तुमच्या तालुक्यामध्ये अशी घटना घडते, अधिवेशनामध्ये तो विषय आला आणि बरोरा साहेबांनी आम्हाला सांगितलं की शरद पाटील हे खोटं बोलतायत, चुकीचं बोलतायत, आमच्या तालुक्यामध्ये अशा कुठेही आदिवासी महिलांची विक्री होत नाहीये, हा यांच्या बातम्या चालाव्यात, पेपर चालाव्यात म्हणून असं लिहितो. त्यावेळेस शरद पवारांचं उत्तर होतं की अशा प्रकार शहापूरमध्येच नाही तर महाराष्ट्रामधील अख्ख्या जिल्ह्यामध्ये, अनेक जिल्ह्यांमध्ये होत आहेत आणि हे प्रकरण खरं आहे. 24व्या दिवशी शहापूर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल झाला आणि जेवढी पंच कमिटी, जो लिलाव चालू होता त्या लिलावातली सगळ्यांना अटक झाली होती. म्हणजे पाटील साहेब 1992ला त्यावेळेस माझं वय 21 वर्ष होतं. वयाच्या 21व्या वर्षी माझ्या बातमीची दखल त्यावेळेस शरद पवार आणि पूर्ण त्यावेळेसचं जे मंत्रिमंडळ होतं त्यांनी घेतली होती. आता तशी पत्रकारिता दिसत नाहीये. म्हणजे माझ्याकडे उपोषणाचा प्रश्न जेव्हा गाजला, वावर वांगणी हे नाव पूर्ण जगाच्या नकाशावर आणलं गेलं, प्रेतं आम्ही उकरून काढली 1991ला आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री सलग एका महिन्यात 3 वेळा सुधाकर नाईक हे जव्हारमध्ये आले आणि त्याच्यानंतर जव्हारवाडा, मोखाडा, डहाणू, पालघर, तलासरी हे तालुके जगाच्या नकाशावर आले की लोक मरतायत, उपोषणाने बालकं मरतायत आणि ती पुरली जात आहेत. हे प्रकरण आम्ही शोधून काढलं होतं. या पद्धतीने जर पत्रकारिता आपण केली, कुठल्याही पद्धतीने आपण कुठल्याही आमिषाला आणि धमकीला जर बळी पडलो नाही तर कधीही आपल्याला कुणीही हात लावू शकत नाही. मी इथल्या पत्रकारांना मार्गदर्शन करण्यापेक्षा
सेल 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 चेंज करा.
पत्रकारांना मार्गदर्शन करण्यापेक्षा, कारण कसं असतं, आम्ही पत्रकार म्हणजे पाटील साहेब अतिशहाणे, आम्हाला सगळ्या जगाची माहिती आहे, आम्हाला कुठल्याही मार्गदर्शनाची गरज नाही आहे, आम्ही कुणाचं ऐकायला तयार नसतो. आम्ही पत्रकार म्हणजे देवाचे अवतार समजतो आणि त्याच्यामुळं आम्ही आमच्या पत्रकारितेचं खूप मोठं नुकसान करून घेतलेलं आहे. आणि म्हणून मी उपस्थित पत्रकारांना मार्गदर्शन करणार नाही, पण जे पत्रकार नाही आहेत त्यांच्यासाठी मुद्दाम सांगतोय की पत्रकारितेमध्ये मी जाहीरपणे सांगतोय की आम्ही कधीही एकही रुपया घेतलेला नाही. आता हे कधी तर अतिशयोक्ती वाटेल, माझ्यासमोर पाटील साहेब इथे बसले आहेत, यांच्याकडनं एक ऑफर आली होती, म्हणजे यांच्याकडे लोक गेली आणि त्यांनी मला ऑफर यांना दिली. त्यांनी सांगितलं होतं, म्हणजे तुम्ही कल्पना करू शकणार नाही, एवढी मोठी ऑफर घेऊन ती मंडळी, एवढी मोठी लोक घेऊन ती लोक पाटील साहेबांकडे गेले होते. पाटील साहेबांनी एका शब्दात उत्तर दिलं होतं की मला नाही वाटत तो एवढी मोठी ऑफर जरी तुमची असली तर स्वीकारेल आणि तो ते घेईल. हा विषय धसास लावायचा असेल तर तुम्हाला ते रस्ते करावे लागतील. आणि वाडा तालुक्यातील एका भागामध्ये 52 कोटीचे 65 रस्ते करायला लावले. मग हा पैसा येतो कुठून? शरद पाटील गाड्या फिरवतो, शरद पाटील बंगल्यात राहतो, शरद पाटील व्यवसाय करतो. मित्रांनो, पत्रकारितेमध्ये जेवढा पैसा मिळतो तेवढा कुठेच मिळत नाही, हे मुद्दा मी पत्रकार नसल्यानं सांगून सांगतो. जेवढी प्रकरणं आपल्याकडे येत आहेत, पत्रकार म्हणून जेव्हा तुम्ही नाव कमावता तेव्हा तुमची तालुक्यामध्ये एक आदरयुक्त भीती, दहशत तयार होते. मी सुरुवातीला पाटील साहेबांच्या आशीर्वादाने बिल्डर झालो, आता मी बिल्डर असोसिएशनचा अध्यक्ष आहे. कुठल्याही बिल्डरला ज्या वेळेस बिल्डिंग बांधायची असते तो जागा घेतो तेव्हा तलाठी पुजायला लागतो, तहसीलदार पुजायला लागतो, आपल्याला प्रांताला हात मिळवणी करावी लागते, वाटेल तेवढे पैसे त्या माणसाला द्यावे लागतात, मोजावे लागतात. बिल्डर होताना, बिल्डिंग बांधताना तुमच्याकडे येणे करताना टीपी प्लॅन मध्ये कलेक्टर पासून सगळेजण मोजून पैसे घेतात. हे सगळ्यात महाराष्ट्राची परिस्थिती आहे की टाउन प्लॅनिंग मध्ये अगदी रेट कार्ड लावून पैसे घेतले जातात. तुम्ही जेव्हा टीपी करून येता, तुमच्या तालुक्यामध्ये जेव्हा येता त्यावेळेस तिथे पावती बुकवाले असतात. कुठलाही सण समारंभ असो, बिल्डरकडे जातात, पैसे मागतात, पावती फाडतात. खंडणीवाले असतात, धमकीवाले असतात, नगरसेवक असतात, राजकीय पक्षाच्या सगळ्या संघटना असतात. या सगळ्यांना पुसता पुसता बिल्डरला 40% रक्कम ही ब्लॅकने द्यावीच लागते.
मी जेव्हा ठाण्याच्या इटर्निटी मॉलमध्ये बोर्ड लावला होता की आम्ही ब्लॅकचे पैसे स्वीकारत नाही, त्यावेळेस तिथल्या संघटनेने मला विचारलं होतं की एवढी मोठी थाप तुम्ही कशी काय मारू शकता, म्हणजे कशी काय पचू शकते की बिल्डर ब्लॅकने पैसे घेऊ शकत नाही. त्यांनी मला सांगितलं, अहो 30 ते 40% रक्कम ही कॅशमध्ये वाटावी लागते, लाच म्हणून द्यावी लागते, देणगी म्हणून द्यावी लागते. अनेक लोक पैसे मागायला येतात, त्यांना द्यावे लागतात. मी सांगितलं, मी एका शब्दामध्ये तो विषय संपवला की मी पत्रकार आहे. आता पत्रकार असल्यानंतर कुठला अधिकारी पैसे मागेल आपल्याकडनं, कुठला खंडणीवाला, कुठला पावती बुकवाला, कुठला संघटनेवाला आपल्याकडे येईल? आम्ही घेणारी माणसं, आम्ही देणारी माणसं नाही. हे सगळ्या जगाला माहिती आहे, पत्रकार कधीही कोणाला काही देत नाही. म्हणजे 30% माझा पैसा तिथल्या तिथे वाचतोय. जर 30% जर तुमचा पैसा जर वाचणार असेल तर येणारा जो दुसरा बिल्डर आहे तो 30% माझ्यासमोर मायनस आहे. 30% हा माझा फायदा जो आहे तो फक्त पत्रकारितेमधून आहे. म्हणजे एक बिल्डिंग बांधताना मी जेव्हा बिल्डिंग बांधायला सुरुवात करतो तेव्हा पहिल्यांदा 30% मी प्रॉफिटमध्ये असतो. मी पाटील साहेबांच्या हस्ते एक उद्घाटन केलं. पहिल्यांदा पालघर जिल्ह्यामध्ये इलेक्ट्रिक बाईक आम्ही सुरू केलं आणि सगळे अधिकारी, सगळे ग्रामसेवक, सगळे शिक्षक अगदी रांगा लावून आमच्याकडे त्या गाड्या घ्यायला येतात की शरद पाटीलशी रिलेशन जमलं पाहिजे. पत्रकार साहेब हा फायदा आहे. मी सुश्री ॲग्रो सुरू केलं. माझे आतापर्यंत 36 व्यवसाय आहेत. त्या 36 व्यवसायामध्ये जे मी काही कमावलं ते फक्त आणि फक्त पत्रकारितेमधून कमावलं. पत्रकारितेमध्ये तुम्ही फक्त आधी नाव कमवा. सुरुवातीला तुम्ही नाव कमावलं, निस्वार्थीपणे पत्रकारिता केली की प्रशासन कसं झुकतं आणि आपले व्यवसाय कसे भरभराटीला येतात याचं उत्तम उदाहरण आम्ही घालून दिलेलं आहे. ज्या पत्रकारांचे व्यवसाय आहेत, ज्या पत्रकारांचे उद्योग आहेत, म्हणजे खरं तर पाटील साहेबांनी त्याचा उल्लेख केला, किती लोकांनी ऐकलं माहिती नाही, पण पत्रकारितेमधून तुम्हाला काहीही मिळत नाहीये. पत्रकारितेमधून मनस्ताप मिळतो. म्हणजे दिवसभर पत्रकारिता केल्यानंतर घरी गेल्यानंतर बायका पोरांची तोंड रिकाम्या ताटात जेव्हा बघण्याची आम्हाला वेळ येते तेव्हा अत्यंत वाईट वाटतं. ही पत्रकारितेवरती वेळ येऊ नये म्हणून प्रत्येक पत्रकारांनी व्यवसाय करावा हे आम्ही गेल्या 25 वर्षापासून सांगत आलो. ज्याला व्यवसाय जमला, म्हणजे पत्रकारितेला व्यवसाय करणं हे अत्यंत सोपं आहे, कुठल्याच अडचणी कधीच येत नाही.
म्हणजे माझ्या जिल्ह्याचा कलेक्टर मला सांगतोय की याला पैसे देण्यापेक्षा, याला गप्प करण्यासाठी लाच देण्यापेक्षा याची कोणती कामं आहेत ती पहिली करून टाका. ती कामं फुकटामध्ये माझ्या फायली बाहेर येतात, तो माझा खरा फायदा असतो. तुम्हाला व्यवसाय करायचा असेल तर त्या व्यवसाय करण्याच्या आधी तुम्ही पत्रकार होणं गरजेचं आहे आणि पत्रकारिता ही निर्भीडपणे करणे गरजेचं आहे. तुमच्या ऐकण्याची मनस्थिती आहे ना, मी बोलू ना? हा? पत्रकारितेमध्ये निर्भीडपणे पत्रकारिता केल्यानंतर काय होतं? धमक्या येतात, तुमच्यावर हल्ले होतात, तुम्हाला बदनाम केलं जातं, सगळ्या गोष्टी तुमच्यावर येतात आणि मग लक्षात येतं की पत्रकारिता न केलेली बरी आणि म्हणून पत्रकारिता क्षेत्रात कोणी यायला तयार होत नाही. माझ्या 35 वर्षाच्या कारकिर्दीत असे अनेक प्रसंग आले, पण त्या सगळ्या प्रसंगाला तोंड देत आज मी तुमच्या समोर उभा आहे आणि म्हणून आज माझा इथे सत्कार झाला. पत्रकारितेच्या लेखणीमध्ये काय दम असतो, म्हणजे आम्ही दोनदा IIT चौकशी लावलेली आहे, तीनदा SIT चौकशी लागलेली आहे. मोठ्या मोठ्या प्रकरणांमध्ये आम्ही झोकून देऊन काम केलंय. सध्या तर पत्रकारांसाठी संरक्षण कायदे आहे, म्हणजे पत्रकाराच्या केसालाही धक्का जर लागला, कुठलाही राजकारणी, कुठलाही गुंड, कुठलाही गँगस्टर पत्रकाराला हात लावू शकत नाही, अशी परिस्थिती विद्यमान सरकारने केली आहे. म्हणजे गेल्या 15 वर्षामध्ये पत्रकारितेवरचे हल्ले कमी होण्याचं कारण असं आहे की पत्रकारांनी केलेली तक्रार घेतली जाते, पत्रकार संरक्षण कायदा हा राबवला जातो आणि तो पत्रकार संरक्षण कायदा राबवल्यानंतर जी काही हालत हल्ला करणाऱ्याची होते ते बघितल्यानंतर आता पत्रकारितेच्या विरोधात कुणीही कोणतीही कृती करायला तयार होत नाही आणि म्हणून पत्रकारितेतली संकट जी होती ती सरकारने दूर केली आहे. आता आपल्याला जनसामान्यांसाठी पत्रकारिता करताना आपण समाजातल्या ज्या वाईट चालीरीती आहेत, जो भ्रष्टाचार आहे, जे भ्रष्ट राजकारणी आहे, जे विकृत ठेकेदार आहे, ज्या पद्धतीने लुटमार सुरू आहे त्याच्या विरोधात जर पत्रकारांनी बंड केलं, पत्रकारांनी उघडपणे निर्भीडपणे जर लिहिलं तर त्याचा फायदा समाजाला कसा होतो याचं उत्तम उदाहरण प्रकाश पाटील साहेबांनी कारगाव परिसरात बघितलेलं आहे. ते स्वतः गावगाव फिरलेले आहेत, रस्ते नाही, पाणी नाही, वीज नाही, काही नाही. ते येऊन गेल्यानंतर ही काय परिस्थिती आहे सांगितलं, त्याच्यानंतर आम्ही जे सुरू केलं, आत्ताचं चित्र बदललेलं तुम्हाला दिसतंय. या सगळ्या घटनांवर लढताना हे सगळे विचार मांडताना, निर्भीडपणे पत्रकारिता करताना येणाऱ्या संकटांवर मात करण्याची तुमची जर तयारी असेल तर तुम्हाला इथला संघर्ष पत्रकार समिती असेल, बाळशास्त्री जांभेकर पत्रकार संघटना असेल, जे रवींद्र लकडे किंवा हजारे, योगेश हजारे, ही सगळी मंडळी तुमच्या पाठीशी ठामपणे उभी राहू शकतात. फक्त पत्रकारितेमध्ये येताना काही नियम, जे पत्रकारितेमध्ये पत्रकारांना कुठलेही नियम नसतात, कुठेही आचारसंहिता नाही आहे आणि म्हणून पत्रकार वाटेल तसा वागतोय. पण पत्रकारितेमध्ये येताना आपण काही जर स्वतःसाठी नियम नाही, जर संकेत बनवले तर त्या संकेतानुसार आपण वागलो तर आपली वाटचाल ही यशस्वी होते. आणि 31 वर्ष मशाला सुरू आहे, म्हणजे मशालची 31 वर्ष, त्याच्यानंतर आधीची 4 वर्ष माझी पत्रकारितेची, एकूण 35 वर्ष सलग पत्रकारिता सुरू याच्यासाठी राहिलेली आहे की मी काही स्वतःसाठी संकेत बनवून घेतले, काही नियम लावून घेतले, स्वतःवर स्वतः बंधनं घातली. म्हणजे MASHAL वृत्तपत्रामध्ये इथे मशालचे पत्रकार काही बसलेले आहेत, कधीही आम्ही गुटख्याची जाहिरात छापलेली नाही, बारची जाहिरात छापलेली नाही, अनैतिक धंद्यांच्या कुठल्या जाहिराती कधीच छापल्या नाहीत. एवढंच नाही तर ज्या भ्रष्टाचार करणाऱ्या ठेकेदारांवर ठपका आहे त्या ठेकेदारांच्या जाहिरातीही आम्ही कधी घेतलेल्या नाहीत. शासनाचा कुठलाच फेवर आम्ही पत्रकार म्हणून घेतलेला नाही. म्हणजे शासनाकडे ज्यावेळेस मला आठवत आहे की मुख्यमंत्री आमचे मनोहर जोशी साहेब होते आणि आनंद दिघे साहेबांचा लाडका पत्रकार मी होतो. 10% कोट्यामधनं मुंबईमध्ये फ्लॅट दिले जात होते. जुन्या पत्रकारांना माहीत असेल की 10%चा कोटा जो होता तो पत्रकारांसाठी होता. दिघे साहेबांना जेव्हा मनोहर जोशी साहेबांनी सांगितलं तुमच्या जिल्ह्यातील जे काही पत्रकार असतील त्यांची नावं पाठवा, आम्ही काही मुंबईतल्या पत्रकारांना, महाराष्ट्रातील पत्रकारांना फ्लॅट देतोय 10% मधून. दिघे साहेबांकडे एकमात्र नाव गेलं होतं पूर्ण जिल्ह्यामधून, ते म्हणजे शरद पाटील. की खरी गरज याला आहे, बाकीचे पत्रकार श्रीमंत आहेत, शहरात राहत आहेत, ग्रामीण भागात पत्रकारिता करणारा शरद पाटील याचं नाव त्यांनी एकही नाव दिलं. तिथे जेव्हा नाव गेलं त्यावेळेस 10% म्हणजे 10% रक्कम ही भरायची होती. ती 10% रक्कम भरण्यासाठी त्यांनी आता जे विलास जोशी म्हणून तिथे आहेत साहेबांच्या कार्यालयामध्ये, आजही ते आहेत, त्यांना सांगितलं होतं की 10% जी रक्कम आहे तीही शरद पाटीलची तुम्ही भरा. मी गेल्यानंतर मला फॉर्म भरायला सांगितला, मी तो फॉर्म सांगितलं घरून भरून आणतो आणि पाटील साहेब घरी घेऊन आल्यानंतर दिघे साहेबांचं पत्र असताना सुद्धा तो अर्ज मी फाडून टाकला. मी तो 10%ला कोटा घेतलेला नव्हता. त्यावेळेस पत्रकारांना एसटीने जाण्यासाठी तिकीटं मिळायची, पेपरसाठी कोटा मिळायचा, पेपरचा कोटा मिळायचा. अनेक संपादक तो पेपरचा कोठा घेऊन तो विकायचे, आम्ही तोही कोटा घेतलेला नाही. शासनाची एकही सवलत आत्तापर्यंत मी घेतलेली नाही आणि त्याच्यामुळं शासनाच्या विरोधात मी ठामपणे लिहू शकतो, बोलू शकतो. या जिल्ह्यातील किंवा महाराष्ट्रातील कुठल्याही राजकारण्याच्या विरोधात ज्या पद्धतीने बोलायचं आहे, ज्या पद्धतीने लिहायचं आहे ते मी लिहू शकतो. त्याचं कारण असं आहे की पत्रकारितेमध्ये जरी नियम नसले तरी आपल्याला काही संकेत पाळावे लागतात. ते संकेत पाळून आपण जर पत्रकारिता केली मित्रांनो तर चांगल्या प्रकारचं यश हे मिळतं. सध्याची पत्रकारिता ही फार विचित्र वळणावर आहे. वृत्तपत्र कोणी वाचत नाही. पाटील साहेबांनी उल्लेख केला की सध्या वाचन कमी झालेलं आहे. पेपर कोणीही वाचायला तयार नाही. प्रत्येकाने छातीला हात लावून सांगायचं माझ्या घरात किती पेपर येतात आणि मी किती पेपर वाचतो. माझ्या घरी प्रसिद्ध होणारे सगळे पेपर सकाळी येतात, सगळे वाचल्याशिवाय मी बाहेर पडत नाही, कारण वाचन हे खूप महत्त्वाचं आहे. आपल्याकडे आता इलेक्ट्रॉनिक मीडिया खूप पॉवरफुल आहे. म्हणजे मी आत्ता जे काही बोलतोय ते रेकॉर्ड झाल्यानंतर जसंच्या तसं ते लोकांसमोर जाणार आहे. म्हणजे मी जे बोललोय त्याच्यावर ठामपणे राहणं गरजेचं आहे. वृत्तपत्रामध्ये छापून येईल त्याला मी सांगेन मी असं बोललोच नाही, पण इलेक्ट्रिक मीडिया हा खूप पॉवरफुल आहे. आज इलेक्ट्रिक मीडियामध्ये अनेक चॅनल्स आहेत, यूट्यूब चॅनल्स मोठ्या प्रमाणावर येत आहेत. मी यूट्यूब चॅनलच्या सगळ्या पत्रकारांना सांगू इच्छितो, आपल्याला लाईक किती मिळाल्या, आपल्याला व्ह्यूज किती मिळाले, आपले सबस्क्रायबर किती आहेत हे मोजण्यापेक्षा मी जी चॅनलवर माझ्या बातमी टाकलेली आहे त्या बातमीने किती लोकांचं भलं झालं, किती लोकांना न्याय मिळाला, मी टाकलेल्या बातमीवर किती चर्चा झाली. म्हणजे जर मी लिहिलेल्या बातमीवर चर्चा झाली नाही, त्याची कोणी दखल घेतली नाही तर मी अस्वस्थ होतो. पत्रकारांनी लिहिलेल्या बातमीवर जनताने प्रतिक्रिया दिली नाही, समोरचा माणूस जर त्यावर उद्युक्त झाला नाही, त्यांनी प्रतिक्रिया नोंदवली नाही तर त्या बातमीला काहीही अर्थ नसतो. म्हणून प्रश्न सुटला पाहिजे, प्रश्नाच्या खोलीवर गेला पाहिजे, प्रश्नांचा पाठपुरावा केला पाहिजे, तर त्या यूट्यूब चॅनलला महत्त्व आहे. नाहीतर आमच्याकडे एवढ्या लाईक्स आहेत, आमच्याकडे एवढे व्ह्यूज आहेत, माझ्याकडे एवढे सबस्क्रायबर आहेत, या गोष्टीला काहीही अर्थ नाही आहे. आणि म्हणून प्रत्येक यूट्यूब चॅनलने ठरवलं पाहिजे की मी एक मुद्दा शहापूर तालुक्यातला घेईन, त्या मुद्द्यावर मी पुढचे 365 दिवस काम करेन आणि तो प्रश्न मी धसास लावीन. अशी करणारी पत्रकारिता ही मैलाची दगड ठरते.
अगदीच ते वर्षानुवर्ष त्याचं नाव सांगितलं जातं, नाव घेतलं जातं, त्याचं उदाहरणं दिली जातात. नाहीतर आपण जी पत्रकारिता करतो ती मेहनत करतो, ती गधे मजुरी आहे. त्या पत्रकारितेला आपला वेळ वाया घालवतो, आपला पैसा वाया घालवतो, आपलं सगळं ते सगळं वाया जातं. म्हणजे पत्रकारिता करताना ज्या पद्धतीने आपण वेळ देतो ती वेळ जर आपण नीट पाळली नाही, त्या वेळेचा सदुपयोग केला नाही, तर त्या पत्रकारितेला काहीही अर्थ उरत नाही. आणि म्हणून इथे बसलेल्या सगळ्या सुज्ञ पत्रकारांना, म्हणजे जे पत्रकार आहेत त्यांचं मी खास करून धन्यवाद देतो. योगेशजी लगडे, तुमच्यावर विश्वास ठेवतो. जे पत्रकार इथे आले ते खरे पत्रकार आहेत, त्यांना खरी समाजाची कळकळ आहे आणि म्हणून ते आज इथे उपस्थित आहेत. त्यांना प्रचंड ज्ञान आहे, आजाद बुद्धिमत्ता आहे. आम्हाला अधिवेशनाची गरज नाही, आम्हाला ज्ञानाची गरज नाही, आम्हाला कोणी शिकवण्याची गरज नाही, असं ज्यांना वाटतं ते खरे पत्रकार नाही आहेत. पत्रकारांनी शेवटपर्यंत ज्ञान घेणं गरजेचं असतं. डॉक्टर डॉक्टरच्या क्षेत्रामध्ये माहीर असतो, शिक्षक शिक्षकाच्या क्षेत्रातला माहीर असतो, त्या त्या क्षेत्रातील किती लोक असतात. पत्रकार हा एक असा प्राणी आहे की त्याला सगळ्या विषयांमध्ये तज्ज्ञ व्हावं लागतं. आम्हाला सकाळी उठल्यानंतर पोलिसांवर लिहावं लागतं, पोलिसांची कलमं आम्हाला पाठ पाहिजे, त्या गुन्ह्याची सगळी माहिती आम्हाला पाहिजे. दुपारी गेल्यानंतर कुठेतरी ग्रामपंचायतीवर भ्रष्टाचार झाला आला असतो, त्या ग्रामपंचायतीचा अख्खा इतिहास भूगोल आम्हाला माहीत पाहिजे. आम्हाला प्रत्येक क्षेत्रामध्ये अभ्यासपूर्ण माहिती मिळवावी लागते आणि ती मिळवणारा पत्रकार हा यशस्वी होतो. तुम्ही सर्वजण यशस्वी व्हाल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि माझं लांबलेलं भाषण इथे थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.